नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त रेसिपी बघतोय, म्हणजेच पालक पनीर. पालक पनीर बनवण्यासाठी आधी त्याचं साहित्य बघून घेऊयात. इथे एक जुडी मी पालक निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे लसणाची पेस्ट आहे, किचन किंग मसाला, लाल तिखट, काजूची पेस्ट, एक कांदा, जिरे, कसुरी मेथी, दोन हिरव्या मिरच्या. इथे पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. एकदम चिल्ड वॉटर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ग्रेव्हीसाठी आपल्याला पाणी लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. चला आता सुरुवात करूयात. इथे मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता त्यामध्ये आधी सर्वात प्रथम आपण पालक घालून घेऊयात. पाणी कमीत कमी ठेवायचं, जास्ती पाणी घालायचं नाही. हा पालक आता आपण ब्लांच करून घेऊयात. बघू शकाल तुम्ही इथे पालक खूप जास्ती होता, आता त्याच्यापेक्षा निम्मा झालेला आहे. पूर्ण पालक आपण ब्लांच करून घेतलेला आहे. आणि आता हा पालक गॅस बंद करायचा आहे. हा पालक आपण लगेचच चिल्ड वॉटरमध्ये टाकणार आहोत, कारण त्याची कुकिंग प्रोसेस थांबली पाहिजे आणि त्याची कुकिंग प्रोसेस थांबली की त्याचा कलरही ग्रेव्हीचा बदलत नाही. तो कलर रिटेन राहण्यासाठी ह्याची मदत होते. त्यामुळे लगेचच गरम पाण्यातून लगेच एकदम गार पाण्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. आता इथे मी सव्वाशे ग्राम पनीरचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत, बघू शकाल तुम्ही. आता हे पनीर मी थोड्याशा तेलावर शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही अख्खच्या अख्खं असं पनीर घातलं ग्रेव्हीमध्ये तरी काहीच हरकत नाही, पण आमच्या घरी असं आवडतं म्हणून मी हे करत आहे. तर ह्याच्यावर घालून घेऊयात पनीर आपण. आणि पनीर कधीच बारीक गॅसवर शिजवत बसायचं नाही, मोठ्या गॅसवरच पनीर नेहमी भाजून घ्यायचं किंवा शॅलो फ्राय करून घ्यायचं. बघू शकाल तुम्ही इथे मी सगळं पनीर शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे. सोनेरी रंगावर शॅलो फ्राय केले, किती सुंदर कलर आलेला आहे. आता जी आपण पालक थंड पाण्यामध्ये ठेवले होतं, आता ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
एक साधारण पाच ते दहा मिनिटं थंड पाण्यात ठेवायचं. तर हा पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालून घेऊयात. तुमच्या हे मिरच्या कितपत तिखट आहेत त्यानुसार तुम्ही मिरची घातली तरी चालेल आणि हेच पाणी घातलं तरी चालेल. थोडं पाणी घालून हे आता मिक्सरला फिरवून घेऊयात. बघू शकाल तुम्ही इथे मी ब्लांच केलेला पालक, हिरवी मिरची आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरला पालक फिरवून घेतलाय. किती सुंदर कलर आलेला आहे तुम्ही बघू शकाल इथे. वा, सुंदर असा हिरवा कलरच राहिला पाहिजे. आता कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेऊयात. जिरं मस्त फुललं पाहिजे. जिरं मस्त फुललं की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा मस्त सोनेरी रंगावर परतला गेला पाहिजे. आता यामध्येच आलं लसूणची पेस्ट घालून घेऊयात आणि तीही कांद्यासोबत परतून घेऊयात. वा, मस्त फोडणी बसलेली आहे. अतिशय सुंदर सुगंध येत आहे. मस्त.
कांदा परतत आला की आता यामध्ये आपले मसाले घालून घेऊयात. अगदी कमी मसाले घालायचे पालक पनीरला, कारण तुम्ही जर जास्ती मसाले घातले तर पालक पनीरचा कलर बदलतो. त्यामध्ये एक ते दीड चमचा लाल तिखट, साधारण दोन चमचे किचन किंग मसाला, हे सगळं मिक्स करून घेऊयात. वा, सुंदर, इतका सुंदर सुवास येतोय या मसाल्यांचा. वा, मस्त. आता यामध्ये यामध्ये आता आपण काजूची पेस्ट घालून घेऊयात. वा, मस्त. ही एक दोन मिनिटं परतून घेऊयात. आता यामध्ये आपण जी पालकाची प्युरी करून घेतलेली आहे ती घालून घेऊयात. वा, किती सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे. कुठेही पालकाचा कलर बदललेला नाहीये, जशाचा तसा राहिला हिरवा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ग्रेव्ही कितपत थिक पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड केलं तरी चालेल. आता एक पाच मिनिटं या ग्रेव्हीला उकळी येऊन देऊया. आता आपण ही ग्रेव्ही जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटे म-, मध्यम गॅसवर उकळून चांगली घेतलेली आहे. बघू शकाल छान शिजली ग्रेव्ही आणि पालकाचा कलर कणभरसुद्धा बदललेला नाहीये. आता यामध्ये आपण हे पनीर घालून घेऊया जे आपण शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. वा, मस्त.
आणि पनीर घातल्यानंतर ग्रेव्ही खूप वेळ शिजवत बसायचं नाही, फक्त पाच मिनटं ग्रेव्ही शि मोठ्या गॅसवर शिजवून घ्यायची आहे, कारण आधीच आपण पनीर शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ते ऑलरेडी शिजलेलंच आहे. मीडियम गॅसवर आता आपण शिजवून घेऊयात. आपलं पालक पनीर इथे तयार झालेलं आहे. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर कलर आलेला आहे. पालकाचा कलर अजिबातही बदललेला नाहीये. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.